दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. भक्त्या पारायणैरैव दत्तात्रेयो जगद्गुरुः. दत्त्वा च मस्तके हस्तं शक्तिपातं करोति हि. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज प्रणीत श्री गुरुदत्त योग व परमहंस परिव्राजकाचार्य श्री लोकनाथ तीर्थ स्वामी महाराज प्रणीत कुंडलिनी सिद्ध महायोग यांचा समन्वय म्हणजे श्री वासुदेव निवास. श्री वासुदेव निवासच्या सर्व वाङ्मयांचा सर्व भारतीय भाषांमधून प्रसार तसेच कुंडलिनी शक्तिपात सिद्धयोगाचे जगाच्या कान्याकोपऱ्यातून आध्यात्मिक उन्नती, शांतता व विश्वबंधुत्व याकरिता प्रचार व प्रसाराचे कार्य चालू आहे. ही आनंदाची बाब आहे. Paramahansa Parivrajakacharya Shri Vasudevanand Saraswati Swami Maharaj inspired Shri Gurudatt Yog and Paramahansa Parivrajakacharya Shri Loknath Tirth Swami Maharaj inspired Kundalini Siddha Mahayog come together to form the prime and pious seat of Mahayoga, Shri Vasudev Niwas. The literary works of Shri Vasudev Niwas, available in several languages, are inspiring people world over. In addition, the Kundalini Shaktipat Mahayog is spreading spiritual awareness and instilling peace and a sense of brotherhood worldwide. विशेष म्हणजे श्री वासुदेव निवासच्या चैतन्य शक्तिपीठाच्या शक्तिपात योग अर्थात महायोग या विषयावर दिव्य अनुभूती देणारा व्हिडिओ प्रदर्शित होत आहे. यातील काही क्षणचित्रे पाहून सर्वांनी आनंद घ्यावा. मूळ व्हिडिओ लवकरच प्रसिद्ध होईल. तारीख व वेळ आपणास कळवण्यात येईल. A video elaborating the science and experiences of Shaktipat Mahayog will soon be made available by Shri Vasudev Niwas, the Chaitanya Shakti Peeth, the prime seat of spiritual energy. The glimpses of that video are presented here. The date and time of the elaborate version will be notified soon. याची संकल्पना व विषय मांडणी श्री वासुदेव निवासचे प्रधान विश्वस्त परमपूजनीय श्री शरद शास्त्री जोशी महाराज यांच्या प्रासादिक वाणीतून जाणून घेऊया.
The conceptualization and elaboration of this topic will be presented by Parampujaniya Shri Sharad Joshi Maharaj, the Chief Trustee Shaktipatacharya of Shri Vasudev Niwas.
उटी चर्चिली श्रद्धेने सतत साधना चैतन्याची वाहियली पदी नियमाने. पराभक्तीचा दीप लाविला, पराभक्तीचा दीप लाविला, हृदय मंदिरी तेजाळ. उत्साहाने चैतन्याच्या मार्गावर करिता चाल.